श्रावी hmm. स्टडी करायली अभ्यास करायला बाळा तू श्रावी काय करते काय करायली स्टँडिंग लाईन काढती बघू दाखव स्टँडिंग लाईन काढून दाखव अजून एकदा काढ नीट मोठं काढ hmm? स्टँडिंग लाईन मोठं काढून दाखव ना दिसलं नाही मला गुड अजून hmm. स्लीपिंग लाईन पण येतं तुला नीट काढा स्लीपिंग लाईन स्लिपिंग लाईन नीटिंग लाईन स्लीपिंग लाईन काढून दाखव आणि स्टँडिंग लाईन काढून दाखव अजून एक नीट पकड चौक चॉक हां स्टँडिंग लाईन चकडली अरे वा वा, वा. येतं तुला तू काय करती अभ्यास होमवर्क दिलं तुला तू स्कूल ला जाती मग कोण होमवर्क दिलं काका काका कोणती का होमवर्क कर म्हणून बर स्टँडिंग लाईन Atas sleeping line Good